नमस्कार, मी Advocate शंकरराव वानखेडे. आज छत्रपती संभाजीनगरहून शहरा जिल्ह्यामध्ये फिरत असताना नाचनवेल परिसरात आल्यानंतर गाडीचं Tata Safari गाडीचं टायर पंक्चर झालं होतं. पण पंक्चर झालं होतं पंक्चर झालं तर इतकं परेशान झालो की आता काय करायचं. हवा मारून पाहिली, हवा बसत नव्हती. मग आता करणार काय आहे? तर मग आपल्याकडे स्टेपनी होती, स्टेपनीचा प्रयत्न केला.
हॅलो.
ते त्यांच्याजवळ स्टेपनी त्यात गेले नाही, स्टेपनी लावण्याचा प्रयत्न केला आणि लगेच स्टेपनी खोलण्याचा टायर टायर खोलायचा प्रयत्न केला.
नाचल.
खूप परेशान झालो, एकदम गळून गेलो. परंतु कुठल्याही प्रकारचा विचार न करता आणि नंतर लक्षात नाही आलं कोणाला फोन करा काय, लगेच टायर खोललं. टायर खोलल्यानंतर पुन्हा मग आता त्याला जॅक लावायचा होता. जॅकची व्यवस्था गाडीमध्ये होतीच, आपल्याकडे गाडीमध्ये जॅक आहे. जॅक दाखव इकडे बॅग किती घे किती घे इथं जॅक दाखव. जॅक आहे, जॅक जॅक लावला आणि लगेच व्यवस्थित करायचा प्रयत्न केला. नंतर मग मित्र आले, नवनाथ भाऊ नाचनवेलचे, त्यांनी ते बी एक एक्सपर्ट होते, त्यांनी लगेच हातात घेतलं आणि दहा मिनिटात ते लगेच सगळ्या गोष्टी तिकडे तिकडे करून दिल्या. जॅक चढवला आणि टायर खोललं. टायर मी अर्धा अर्धा खोललं, त्यांनी टायर खोललं, लगेच स्टेपनी खोलली, स्टेपनी लावून दिली. पुन्हा लगेच सगळं केलं करून लगेच पुन्हा गाडी व्यवस्थित हातामध्ये घेतली. तर मित्रांनो, कधीही तुमची गाडी कुठे खराब झाली तर कुठल्या प्रकारची हिंमत न अर्धा दचकता न दचकता स्वतः आपल्या जे गाडीमध्ये सामान असलं त्या सामानाचा वापर करायचा प्रयत्न करा आणि आजूबाजूची मित्र कंपनी आपली त्यांना कॉल करा, जेणेकरून ते तुम्हाला लगेच मदत करता. आता माझ्याकडे मला आयडिया होती कसं करायचं. आता हे जे आहे new Bharat tyre tyre service जे आमचे मित्र आहे अहमद पठाण साहेब, अहमद पठाण साहेबाचे तिथं आलो मी. आता लगेच अहमद पठाण साहेबनं ते टायर बघितलं, असं असं आहे, त्यांनी पाहिलं जातं टूप, त्या टूप आहे, टूप लगेच त्यांनी खोलून टूपवर अरे वा, हे दाखव टायर, जा टायर जाऊ. हे टायर आहे, या टायरावर त्यांनी लगेच खोललं त्याला व्यवस्थित. त्यांच्याकडे पण तिकडे जा, त्यांच्याकडे जा, जा जवळ जवळ जा. आणि ते दोन पंक्चर झाले होते, टच बसले होते म्हटले, हे दोन दोन पंक्चर टच बसले होते आणि लगेच लगेच त्यांनी ते चेक केलं. आता एक पंक्चर जोडलं, दुसरं पंक्चर बी आता जोडू लागलेले आणि लगेच गाडी पुन्हा आपल्या गाडीचा तर सध्या चालू आहे. परंतु जे स्टेपनी आहे त्या स्टेपनी आपल्याला गरज पडते किंवा गाडी अडचण आली तर लगेच स्टेपनी आपल्या आपल्या पद्धतीने जोडून घ्यायची. मित्रांनो, आजचा अशी कधी एखाद्या टायमाला तुमच्या गाडीची अडचण आली तर तुम्ही कुठल्याही प्रकारे न डचकता आजूबाजू परिसरामध्ये किंवा आपले मॅकॅनिक जे असेल त्यांना कॉल करायचा, त्यांना विचारपूस करायची, त्यांना आजूबाजू गाडी गाडी एरियाची माहिती असते, ते लगेच आपल्याला मदत पोहोचवतात. कारण की इनिशियल मदत पोहोचली की आपण सहज ते मॅच करू शकतो. कुठल्याही प्रकारचं गाडी चालवत असताना डचक मनात ठेवायचं नाही, आता काय होईल, आता काय होईल, आता काय होईल म्हणलं तर कधीच तुम्हाला मदत भेटणार नाही, तुम्ही तिथे हटकून जासाल. म्हणून आता काय होईल हा विचार करायचा नाही, बिंदास राहायचं. आता हे सगळे मित्र कंपनी नातेवाईक म्हणलं तर मला सगळे मित्र कंपनीचं गाव आहे, त्यामुळं कुठल्या प्रकारची अडचण मला येणार नाही मला असं वाटलं. टाका Tata Safari चारी कोण फिरवून चारी असं चारी कोण हळूहळू जा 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 हळूहळू जा चारी
गाड़ी के लिए वीडियो.
हाँ.
या समीर तर विठ्ठल बनकर, कृष्णा बनकर आणि समीर भाई आणि अहमद भाई, आम्ही सगळेजण आता इथं अहमद भाई काम करू लागलेले आणि हे सगळे आमचे मित्र कंपनी आहे, यांच्या माध्यमातून आज जी मला अडचण आली होती ती अडचण एकदम सुटून गेली.
उधर से
तर मित्रांनो, कधीही डचक मनाचा ठेवायचा नाही. सगळे मित्र आपली कंपनी मित्र कंपनी आपल्याला सहज सहकार्य करत असतात. फक्त डाऊट मनात ठेवला तर तुम्हाला कोणी सहकार्य करणार नाही. आणि तुम्ही जर कधी चांगल्या शुद्ध हे हेतून जर कधी आपल्या मित्र कंपनीमध्ये राहत असाल तर नक्कीच सगळे मित्र तुमच्यासमोर धावून येतात. आता हे सगळे मित्र धावून आले, एक जण शूटिंग काढू लागले, त्यांचं नाव काय तुमचं काय?
अली.
हा? अनिल भाई. कुठल्या प्रकारची अर्न करता अनिल भाई शूटिंग काढू लागलेले. तुझं नाव काय भैया? हा? उजय भाईने सुद्धा शूटिंग काढली आणि समीर भाईने आम्ही सर्व जणांना आता शूटिंग काढली आणि पुन्हा या आम्ही व्हिडिओमध्ये आलो. व्हिडिओ सांगा टाकायचा तात्पर्य एवढंच आहे की या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये तुमची जेवढे आजूबाजू परिसरात तुम्ही गाडी घेऊन जात असाल, कोणी गेला असेल, तुम्हाला कॉल केला असेल तर लगेच तुम्ही त्याला आजूबाजू परिसरातील मित्र कंपन्यांना तुम्ही कॉल करू शकता आणि कॉल करून तुम्हाला सहज तुम्हाला मदत उपलब्ध होऊ शकते. आता आज बाजूलाच आमचे बालाजी सर्व्हिसेस आहे, आमचे मित्र मान्य श्री जंगले भगवान जंगले भाऊ, त्यांचे आमचे मित्र कंपनी आहे. जर कधी अडी अडचण मी त्यांना कॉल केला असता आणि लगेच इथं पुन्हा आमचे पिंपळे बंधू बंधू आहे रवींद्र पिंपळे साहेब आणि बाकीचे जे किरण धुमाळ वगैरे जे बी मोठ्या प्रमाणामध्ये इथं विकी राजपूत या सर्वांना मी कॉल करतो आणि यांच्यातून लगेच मला सहज मदत भेटून जाते, जेणेकरून कुठल्या प्रकारची अडचण आपल्याला येणार नाही. आणि अशा प्रकारे आपण एकमेकांमध्ये सामील होत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.